काचा फुटणार आहे मल्टिप्लेक्सवाल्यांच्या. हा माझ्यावर असलेला राग आहे. हा राग या मल्टिप्लेक्सवाल्यांनी आत्ता काढलेला आहे. नाही नाही, माझी अपेक्षा नाही कोणाकडनं कोणी नाही. मला याची 100% उभं राहिलं पाहिजे होतं. माझ्याच बाबतीत नाही तर दरवेळेला फक्त आपापल्या चित्रपटांसाठी यायचं. तर मी आता थिएटर सांगतो की तुम्ही दरवेळेला जर का तुमच्या चित्रपटांना थिएटर मिळत नसतील तर तुम्ही शिवतीर्थावर राजसाहेबांकडे येता, पण जेव्हा इतर मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नसतील तर तुम्ही उभं राहायला नको, तुम्ही बोलायला नको, तुम्ही तुमचं मत नको मांडायला. आणि त्याच दिवशी सय्यारा नावाचा एक हिंदी चित्रपट यशराजचा प्रदर्शित झाला. अतिउत्तम प्रतिसाद त्याला मिळाला. आज आठवडा म्हणजे मागच्या शुक्रवारी येरे पैसा 3 रिलीज झालाय. बरोबर एका आठवड्याने, म्हणजे दुसरा आठवडा पण श्वास घेऊ दिला नाही आणि मल्टिप्लेक्सनी चित्रपटगृहामधनं येरे पैसा 3 हा सिनेमा संपूर्णपणे काढून टाकला. अक्षरशः एकही शो नाही आहे. येरे पैसा 3 जो गेल्या शुक्रवारी रिलीज झालाय त्याला आज ते शोज आहेत. हे बघा, पण मी एक सांगतो, मी आता गप्प बसलोय. आता मी काही आंदोलन करत नाहीये, कारण मीच माझ्या चित्रपटांसाठी आंदोलन करावं हे मला पटत नाहीये, माझ्या मनाला पटत नाहीये. पण पुढे कुठल्याही दुसऱ्या मराठी, इतर मराठी चित्रपटांना जेव्हा त्रास होईल, त्रास झाला, मी काचा फुटणार आहे मल्टिप्लेक्सवाल्यांच्या, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. तुम्ही आज माझ्यावर राग काढलात ना, याचा बदला मी घेणार नक्की. पण जर का मराठी निर्मात्याला मराठी चित्रपट महाराष्ट्रामध्ये लागावा यासाठी सरकार दरबारी जाऊन याचना करायला लागणार असेल तर याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट कुठली नाही.